नमस्कार श्री स्वामी समर्थ मैत्रिणींनो, तर आज आपण 36 इंच कटोरी ब्लाऊजचं अगदी डिटेलमध्ये सविस्तर माहिती देऊन मी तुम्हाला या ब्लाऊजचं कटिंग शिकवणार आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायचा आहे. अगदी महत्त्वाची माहिती या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगितलेली आहे, अगदी व्यवस्थित पहा. तर मापे घेण्यापासून आपण सुरुवात करूया. कसं माप घ्यायचं, जे आपले समोरचे काच किंवा हुक तुमचं जे काही असेल ते अशा पद्धतीनं लावून घ्या. आणि ज्या बाजूनं आता याला गुंड्या आहेत तर एक बाजू अगोदर मोजून घ्या, गुंड्या आहेत त्या बाजूने मोजलं तरी चालेल, कुठल्याही एका बाजूने मोजून घ्या. तर 9 इंच चेस्ट आहे या ब्लाऊजची. आता दोन्ही बाजू म्हणजे या काखेपर्यंत पासून त्या काखेपर्यंत 18 इंच येते, तर 18 18 36 होतात, 9 हा 36चा चौथा भाग होतो, म्हणजे आपल्या छातीचं माप जे आहे ते 36 इंच आहे आणि 9ची आपल्याला घडी घ्यायची आहे. त्यानंतर ब्लाऊजची उंची अशा पद्धतीनं बरोबर मध्यावरती शोल्डरच्या टेप ठेवून घ्यायचा आणि उंची मोजून घ्यायची. 2.75 इंच उंची आहे आणि उंची आणि चेस्टचं माप आपल्याला इथे मिळालेलं आहे. आता बाकीची मापं कशी टाकायची ते पहा. 2.75 इंच उंची आहे, 3.75 इंचावरती अशी एक खूण करून घ्या. त्यानंतर ही रेषा सरळ करून घ्या. दोन ठिकाणी खुणा करून सरळ रेषा तुम्ही करू शकता आणि अशी तुम्ही सरळ रेषा देऊन घेऊ शकता. त्यानंतर पहा 5.5 इंचाचं शोल्डर आपण इथे घेणार आहे. 5.5 इंचावर एक मार्किंग करायचं आहे. 2.25 इंच किंवा 2.5 इंचाचा गळा घेऊ शकता. तुमचा गळा जर डीप असेल तर 2.25 इंच घ्या आणि जर डीप नसेल तर 2.5 इंचाचा गळा तुम्ही घेतला तरीही चालतो. 6 इंच शोल्डर आपण मुंडा जो आहे तो 6 इंच रँडम घेतो 36 इंचाचा. पण जर तुम्हाला ब्लाऊजवरून मोजून घ्यायचा असेल ॲक्युरेट ब्लाऊजसारखा तर खाली अर्धा इंच जागा सोडून एक रेषा देऊन घ्या. त्या रेषेजवळ आपलं मापाचं ब्लाऊज ज्या बाजूने साईड फिटिंग आहे त्या बाजूने ठेवून घ्या आणि जिथे काखेत टीप आलेली आहे त्याच्यावरती अर्धा इंचावरती एक खून करा आणि आता मोजून घ्या. एकदा ही लाईन सरळ करा आणि मोजून घ्या की मुंडा किती वरती येतोय. तर आपला जो आहे तो आपण 6चा घेतलेला आहे आणि ब्लाऊजचा 5.5चा आलेला आहे. तर मी दोन्हीच्या मध्ये म्हणजे 5.75 इंचचा मुंडा इथे घेतलेला आहे. पहा अशा पद्धतीनं 5.5चा घेऊ शकता तुम्ही. कधी कधी हेवी बस्ट असेल तर मात्र ब्लाऊज ओढल्यासारखा होतो काखेत, म्हणून मी इथे 5.75 इंच घेतलाय आणि 2 इंच शिलाई मार्जिन घेतलंय. 9 इंचावर छातीसाठी मार्किंग करून घेतलंय. त्यानंतर हुक खोलून घ्या. पहा बाकीची मापं टाकायची आहेत आपल्याला. जी पोटाची जी फिटिंग आहे आपली कंबर फिटिंग ती इथे मोजून घ्यायची आणि त्याचा चौथा भाग खालच्या बाजूने आपल्याला इथे मापामध्ये टाकून घ्यायचा आहे. अशा पद्धतीनं 33 इंच येते, तर 33 इंचाचा चौथा भाग करायचा. टेप तीनदा दुमडून घ्या तुम्ही, त्या पद्धतीने सुद्धा तुम्ही घेऊ शकता आणि कॅल्सी करून सुद्धा घेऊ शकता. तर 7.75 इंच इथे आपलं येते, सॉरी 8.25 इंच इथे आपलं जे माप आहे ते येते आणि 1 इंच पुढे आपला पाठीमागच्या डाटसाठी आणि 2 इंच पुढे शिलाई मार्जिन. अशा पद्धतीने दोन्ही डॉट जुळून घ्यायचेत. त्यानंतर आता मुंढ्यासाठी मार्किंग करूया. 1.25 इंचावरती आपण इथे मुंडा घेणार आहे. तुम्ही 1.5 इंचावर घेतला तरी चालेल, परंतु कधी कधी काय होतं काखेत झोळ येतो थोडासा, असा फुगा आल्यासारखा होतो. तर 1.25 इंच जर तुम्ही घेतलं तर फुगा येण्याची काहीही लक्षणं नसतात. तर अशा पद्धतीनं पहा मुंड्याचं मार्किंग झालं आहे. आतमध्ये अर्धा इंचावरती मी समोरच्या मुंड्यासाठी लगेचच मार्किंग करून घेतले. त्यानंतर आता पुढची मापे मोजूया, कारण अगोदर आपण पुढची मापे टाकणार आहे. गळ्याचं एकदा माप मोजून घेऊ. जर तुम्ही तिरकं मोजलं तर तिरकंच ब्लाऊजवरती टाका, तर उभं मोजलं तर उभंच टाका. 5.5 इंच येते. त्यानंतर कटोरी जी आहे ती मोजून घेऊया. कटोरी त्यांना परफेक्ट बसते आणि त्यांनी अशीच्या अशी करायला सांगितली आहे. तर गळा 5.5 इंचावरती इथे टाकून घेऊ आपण. 5.5 इंचावरती अशी खून करून घ्या, सरळ रेषा आखून घ्या आणि इथे गळ्याचा आकार देऊन घ्या व्यवस्थित. गळ्याचा आकार व्यवस्थित गोल असा 4.5 इंचावरती एक खून करा. म्हणजे जर तुमचा गळा 6चा आला असेल तर 1 इंचावरती खून करा, 5 वरती खून करा आणि 5.5चा असेल तर 4.5 इंचावरती खून करा आणि तिथून गळ्याला आकार द्या. त्यानंतर आपली जी योगपट्टी आहे ती मोजून घ्या. जनरली 2.5 इंच प्रत्येक ब्लाऊजमध्ये आपल्याला घ्यायचीच असते, तर इथे 2.5 इंच मी घेतली आहे आणि वरती अर्धा किंवा 0.75 इंचावरती असा वाकडा योगचा आकार आपल्याला इथे वायचा आकार अशा पद्धतीने देऊन घ्यायचा आहे. त्यानंतर कटोरी 5.75 इंच आलेली आहे आपल्या ब्लाऊजच्या मापावरून आणि तशी आपण 6ची घेतो, तर इथे मी 5.75चीच घेते, कारण जर 6ची घेतली तर बाकीची मापेही वाढतील आपली आणि मग थोडीशी मोठी होईल कटोरी. त्यांना हवी तशीच हवी आहे, जशी मापाची आहे तशीच. त्यानंतर काखेत जिथे मुंडा आहे तिथे आपण 2 इंच अंतर घेतलेलं आहे. हे शोल्डर आहे, हा आपला गळा आहे, हा आपला मुंढा आहे. त्यानंतर हे आपलं शिलाई मार्जिन आहे. याला योकचा पार्ट म्हणतात, योक म्हणतात या पार्टला. तर योक पार्ट इथे लिहून घेते मी. ही योक पट्टी आहे आपली, याला क्रॉस पट्टी सुद्धा म्हणतात काही जण. त्यानंतर ही आहे आपली बेसिक कटोरी. आता ही कटोरी आपल्याला ब्लाऊजमध्ये जोडायची नाही, याच्या मापावरून आपल्याला दुसरी कटोरी मोठी रेडी करायची असते आणि ती कटोरी आपल्याला ब्लाऊजमध्ये जोडायची असते. आता पहा, काही जणांना असा मुंड्याचा आकार हाताने सरळ व्यवस्थित देता येत नाही, तर त्यासाठी तुम्ही हा जो मुंडा राऊंड शेप मिळतो तर तो आणू शकता आणि त्याने अशा पद्धतीनं आखून घेऊ शकता आणि कटिंग करू शकता. अशा पद्धतीनं आता बाहेरून कटिंग करून घ्यायचं एकदा बाहेरच्या मुंड्यावरून, कारण खालचा जो भाग आहे म्हणजे आपण हा दुपदरी पेपर घेतलेला आहे, तर खालचा जो भाग आहे तो आपण पाठीमागचा भाग म्हणून त्याच्यावर आपण बाकीचं मार्किंग करणार आहोत आणि हा जो वरचा भाग आहे तो आपल्या समोरच्या मापासाठी इथे आपण कट करून घेतलेला आहे. पहा, आता गळ्याला इथे नॉच द्यायला विसरायचं नाही, कारण खालचा गळा जो आहे खालच्या मापावरचा तो त्याच्यावरच निघणार आहे. हा आहे आपला बॅक पार्ट म्हणजे आपली पाठीमागील बाजू. हा इथे आपला गळा येणार आहे. पहा, जिथे नॉच दिलाय तिथे हे आपलं शोल्डर.
ओके, याचं कटिंग आपण नंतर करणार आहोत. आता समोरच्या पार्टचं आपण अगोदर कटिंग करून घेऊ. अशा पद्धतीने योगपट्टी बाजूला करून घ्या, त्यानंतर गळा कट करून घ्या व्यवस्थित. आता कटोरी बाजूला करून घेऊ आणि हा जो आपण अर्धा इंच आतमध्ये मुंडा खोलवलेला आहे समोरच्या बाजूसाठी तो सुद्धा कट करून घ्यायचा. अगदी व्यवस्थित आपलं कटिंग इथपर्यंत झालेलं आहे. आता पुढचं कटिंग कोणत्या पार्टमध्ये किती इंच अंतर वाढवायचं, कुठे वाढवायचं ते सगळं मी तुम्हाला सांगणार आहे. आता जेव्हा आपण कटोरीला टक्स मारतो आणि जोडतो त्यावेळी हा जो कोन आहे तो एक बाजूला निघत असतो, म्हणून अशा पद्धतीने वरती तिरकं आपल्याला इथे कट करून घ्यायचं आहे. त्यानंतर कटोरी जी आहे ती आपण वाढवून घेऊ. जिथे तुम्हाला व्यवस्थित दिसेल पहा पेपरवरती तिथे मी तुम्हाला दाखवते. कटोरी आपली व्यवस्थित बसली पाहिजे, बाकीचे मापही आपल्याला वाढवता यायला हवेत. तर आहे अशी एकदा आखून घ्या पहा व्यवस्थित, आहे अशी आखून घ्यायची बेसिक कटोरी. आणि त्यानंतर कुठे किती अंतर वाढवायचंय ते आपण इथे पाहूया लगेचच. बेसिक कटोरी आखून घेतली, त्यानंतर आता पहा अंतर कुठे कुठे वाढवायचं ते लगेचच पाहू आपण इथे. तर काय करायचंय, या बाजूने थोडंसं 1.25 इंच आणि वरच्या बाजूने अर्धा इंच, या बाजूने 1.5 इंच. तुमचा टक्समध्ये तुम्ही जर 1.25 इंचचा घेणार असाल तर 1.25 इंच वाढवा, पण जर खोल कटोरी हवी असेल तर 1.5-1.5 इंच दोन्ही बाजूने आपल्याला वाढवायचा आहे. म्हणजे आपला मधला जो टक्स आहे तो संपूर्ण 3 इंचचा आपण घेणार आहे, तर 1.5-1.5 इंच दोन्ही बाजूने. जर तुम्ही कमी घेणार असाल, 2.5 इंचचा घेणार असाल तर तुम्ही 1.25 इंच अंतर घेऊ शकता कटोरीच्या दोन्ही बाजूने. अशा पद्धतीने पहा आपली कटोरी या बाजूने असा फुगीर आकार द्यायचा आहे, थोडा गोलाकार, म्हणजे कटोरी जी आहे ती अगदी सुंदर बसते, पफ अतिशय छान निघतो कटोरीला. फुलबस जर हेवी असेल तर त्यावेळी अशी खोल कटोरीच आपल्याला शिवावी लागते. खालच्या बाजूने 1.5 इंच, वरच्या बाजूने 1.5 इंच. कटोरीचा मध्य काढून घेतलाय आपण आणि खाली 1.5 इंच कटोरी वाढवण्यासाठी वरचा 1.5 आणि खालचा 1.5 मिळून 3 इंचचा आपला टक्स जो आहे मधला तो रेडी होणार आहे इथं. तर अशा पद्धतीने दोन्ही बाजू अशा जुळवून घ्यायच्यात. झाली आपली कटोरी रेडी. आता इथे कट करून घेऊया. कटोरी ब्लाऊजमध्ये कटोरी नेहमी अगदी व्यवस्थित, थोडासा वेळ लागला तरी चालेल, परंतु कटोरी व्यवस्थित काढायची आहे. जर तुमची कटोरी व्यवस्थित बसली तरच तुमचा ब्लाऊज नीट बसणार आहे. कुठल्याही ब्लाऊजचं 4 टक्स तुम्ही शिवत असाल, 4 टक्स व्यवस्थित आले तर तुमचा ब्लाऊज व्यवस्थित येतं. तसंच कटोरी जर व्यवस्थित शिवली तरच तुमचा कटोरी ब्लाऊज व्यवस्थित दिसतो आणि व्यवस्थित शिवतासुद्धा येतो. पहा, जर प्रिन्सेस कट असेल आणि प्रिन्सेस कटमध्ये पफच निघाला नाही तर ते ब्लाऊज तुम्हाला परफेक्ट व्यवस्थित बसत नाही. तसंच कटोरीचं असतं, चपटी कटोरी जर झाली तर संपूर्ण ब्लाऊज बिघडल्यासारखं वाटतं, म्हणून कटोरी नेहमी अशी फुगीरच कट करायची आहे. मापानुसार 36च्या पुढे बस्ट हेवी बस्टच असतं, त्यामुळे कटोरी नेहमी अशी फुगीर कटोरी घ्यायची आहे पहा. तर सुंदर असा आपला आकार इथे रेडी झालेला आहे. सगळे पार्ट आता आपले कट करून झालेले आहे. आता पिसावरती आपण इथे कटिंग करून घेणार आहोत पहा. आता आपली बाही राहिलेली आहे ते सुद्धा मी तुम्हाला डिरेक्टली पिसावरतीच दाखवणार आहे. अशा पद्धतीने पीस घ्या. आता हे जे ब्लाऊज आहे या कस्टमरचे 4 ब्लाऊज आहेत, साधे ब्लाऊज आहेत विदाऊट अस्तर. तर चारही ब्लाऊज इथे मी कट करणार आहे. अगोदर एक ब्लाऊज मी तुम्हाला इथे कट करून दाखवत आहे. तर मी याचं स्टिचिंगसुद्धा जर तुम्हाला साध्या ब्लाऊजचं संपूर्ण स्टिचिंग पाहायचं असेल तर मला कॉमेंटमध्ये सांगा. याच मापाचं मी साध्या ब्लाऊजचं कटिंग तुम्हाला सॉरी स्टिचिंग तुम्हाला इथे दुसऱ्या व्हिडिओमध्ये नक्कीच दाखवण्याचा प्रयत्न करेन. तर अशा पद्धतीनं पहा, सगळीकडून व्यवस्थित खडूने असं आखून घ्या. अशा पद्धतीनं गळ्याच्या तिथे मार्क करून घ्या, कारण आता बाकीचं मार्किंग जे आहे ते डायरेक्ट आपण पिसावरती करणार आहोत. आता गळा मोजून घ्या. आता ही जी गळ्याची पट्टी आहे ती मोजून घ्यायची व्यवस्थित, असं खाली ठेवून घ्यायची पहा. अर्धा इंच खालच्या बाजूने जोडण्यासाठी सोडायचं, अर्धा इंच वरच्या बाजूने जोडण्यासाठी सोडायचं आणि अशा पद्धतीनं म्हणजे जर तुमची पट्टी 5 इंच आली असेल मागची गळ्याची तर 6 इंच घ्या. खालच्या बाजूने अर्धा इंच, वरच्या बाजूने अर्धा इंच बरोबर आपल्याला जोडण्यासाठी लागतं. आणि गळ्याचा असा गोल आकार मी इथे देऊन घेतलाय. जास्त गळा आपला डीप नाही म्हणून गळा 2.5 इंचचा तुम्ही घेतला तरी चालेल जर अशा पद्धतीचा गळा असेल. पण 9 इंच 8 इंचच्या पुढे जर गळा असेल तर मात्र 2.25 इंचचं शोल्डर तुम्हाला 2.25 इंचचीच गळा रुंदी घ्यायला हवी. त्यानंतर पाठीचा टक्स लगेच इथे मार्क करून घेते मी. आडवा 4.5 इंचावरती उभा 5 इंच घ्या. दोन्ही बाजूने अर्धा अर्धा इंच 1 इंच अंतर आपण यामध्ये संपूर्ण वाढवलेलं आहे. त्यानंतर या बाजूने थोडंसं तिरकं अर्धा इंचावरती असं तिरकं आखून घ्या. ते आपल्याला कट करून घ्यायचे, कारण जेव्हा आपण पाठीचा टक्स मारतो त्यानंतर या साईडचा जो कोना आहे तो एका बाजूने असा निघतो खाली, तर तो निघू नये म्हणून आपण हे जे तिरकं तुम्हाला दिसते खाली ते आखून घेतलेलं आहे आणि ते आपण कटसुद्धा लगेचच अशा पद्धतीनं पहा करून घेणार आहे. त्यानंतर टक्सच्या तिथे असे नॉच द्या, म्हणजे आपल्याला लक्षात येईल टक्स मारायच्या वेळी दोन्ही टक्स बरोबर एकाच अंतरावरती येतील. गळा कट करून घेतलाय. या ब्लाऊजचं स्टिचिंग मी केलंय परंतु त्याचा व्हिडिओ मी बनवलेला नाही. तर याच मापावरचे अजून 3 ब्लाऊज आहेत. जर तुम्हाला ह्याचं स्टिचिंग पाहायचं असेल तर मला तुम्ही कॉमेंटमध्ये नक्कीच सांगा. मी साध्या ब्लाऊजचं संपूर्ण स्टिचिंग जे आहे म्हणजे ब्लाऊज शिवायचा कसा ते सगळं तुम्हाला सविस्तरमध्ये सांगेन. तर अशा पद्धतीने आता हा जो आहे तो योकचा पार्ट आहे, तो सगळीकडून आहे असा एकदा आखून घ्यायचा आणि त्यानंतर पाहू आपण की कुठे याच्यात किती अंतर वाढवायचं. सगळीकडून असं व्यवस्थित आखून घ्या पहा.
हा जो माझ्या हातात चॉक दिसतोय तुम्हाला, तो मी पहिल्यांदाच यूज करते. आमच्याकडे हल्लीच मिळायला लागलेत, तर मला थोडंसं डिफिकल्ट होत होतं, परंतु जेव्हा तो नंतर चालायला लागला इतका लाईट वेट आणि इतका सुंदर चालतो. तुम्हीसुद्धा अशा पद्धतीचे चॉक वापरू शकता. पहा अशा पद्धतीनं पाव इंच म्हणजे एक दाबभर इंच अंतर आपल्याला इथे योगपट्टीमध्ये समोरच्या बाजूने जिकडे आपण कटोरी जोडतो त्या बाजूने आपण इथे वाढवायचं आहे. जे आपण 1 इंच अंतर पाठीमागच्या डार्टसाठी वाढवलेलं असतं ते समोरच्या भागात ॲड झालेलं असतं, तर ते आपल्या शिलाई मार्जिनमध्येच ॲड होतं. परंतु काय होतं, जर तुम्ही जास्त गुंतवलं तर कटोरी निपसण्याची शक्यता कमी असते. अर्धा इंच आणि थोडंसं वर जरी अडकवलं तर पिसात या पार्टमध्ये कमी पडू नये म्हणून हे जे पाव इंच अंतर आहे ते मी वाढवते. तुम्ही नाहीत वाढवलं तरीही चालतं, परंतु वाढवलं तर व्यवस्थित बसतं, असं माझं तरी मत आहे, कारण मी नेहमी अशाच पद्धतीनं कटिंग करते. आणि तुम्ही एकदा शिवून पहा, जर व्यवस्थित वाटत असेल तर ठीक, नसेल वाटत तर तुम्ही अवॉइडसुद्धा करू शकता. त्यानंतर कटोरी जी आहे ते आपण आता ऑलरेडी वाढवून घेतलेली आहे, सगळीकडून व्यवस्थित माप वगैरे तिचं वाढवून घेतलेलं आहे. तर अशा पद्धतीनं पहा कटोरी आपण पिसावरती टाकून सगळीकडून आखून घ्या. याच्यात कुठेच काहीच वाढवायचं नाही, कारण कटोरी 1.5 इंच जे आहे ते दोन्ही बाजूने आपण वाढवले तर टक्स जो मध्ये आपण मारणार आहे तो ऑलरेडी वाढलेला आहे आणि जे जोडण्यासाठी अंतर लागतं ते सुद्धा योगपट्टीमध्ये आपण वाढवलेलं, सॉरी योग पार्टमध्ये आपण वाढवलेलं आहे. तर बरोबर आपली कटोरी इथे जी आहे ती 5.75 इंचाची रेडी होणार आहे जोडल्यानंतर. अशा पद्धतीनं पहा. आता मध्यावरती दुमडून घ्या. आपण जी कागदाची कटोरी कट केली त्यावर मी आखून दाखवला नव्हता टक्स तुम्हाला. आता इथे पहा 1.5 इंच आडवा आणि उभा जो आहे तो 2.75, 3 इंच तुम्ही घेऊ शकता. 2.75 इंच घेतला तरी छान बसते कटोरी. अशा पद्धतीने मी 2.75 इंचावर घेतलाय आणि 1.5 इंचावर जिथून आपल्याला टक्स मारायचा आहे तिथे एक नॉच देऊन घेतलाय. अशा पद्धतीने सुंदर अशी कटोरी आपली इथे रेडी होणार आहे. त्यानंतर आता आपण बाहीचं कटिंग पिसावरतीच पाहणार आहोत. योगपट्टी आपण नंतर उरलेल्या कापडात कशी कट करायची ते मी तुम्हाला दाखवणार आहे. कापड इथे असं सरळ करून घ्या आणि जोडण्यासाठी म्हणजे आता ही जी आहे आपण हातशिलाई करणार आहोत, तर पट्टीचं अंतर तुम्ही पाहिलं 1 इंच आहे आडवं अंतर, तर 1 इंच मी वाढवून घेतले आणि आता बाही अशी ठेवून घ्यायची. अगदी सोपी पद्धत आहे पहा. तर 7.25 इंचाची बाही त्यांनी ठेवायला सांगितलेली आहे, तर मापापेक्षा आपल्याला कमी घ्यायची आहे. फक्त दंडघेर मोजून घ्यायचा आणि मुंडाघेर मोजून घ्यायचा इथे. तर मुंडा जिथे संपलाय तिथून तिथे एक रेष द्यायची आणि त्याच्यावरती अर्धा इंचावर जोडण्यासाठी एक रेष, 7.25 इंचावर मार्किंग करायचं आहे आणि त्याच्यावरती अर्धा इंच जोडण्यासाठी. 7.25 इंचावर मार्किंग कुठून करायचं आहे, तर जी वरची रेषा आहे, खाली 2 रेषा दिल्यात आपण, तर ते खालचं जे अंतर आहे रेषेच्या, तर ते संपूर्ण अंतर हे आपण आतमध्ये दुमडण्यासाठी म्हणजे आपली जी हातशिलाई आहे त्याच्यासाठी घेतलेलं आहे. त्याच्यावरती 7.25 इंच मोजून त्याच्यावरती अर्धा इंच आपल्याला शिलाई मार्जिनसाठी घ्यायचं आहे. मुंडा घेर वगैरे आपल्याला त्यात मिळालेलाच आहे. तर अशा पद्धतीने तिरक्या दोन रेषा या ज्या आहेत त्या शिलाई मार्जिनच्या आहेत त्या आखून घ्यायच्यात. आणि अशा पद्धतीने पहा बाहीचं कटिंगसुद्धा अगदी 2 मिनिटात आपलं इथे रेडी झालेलं आहे. त्यानंतर मत्स्य आकार देऊन घ्यायचा. इथे अर्धा इंच आपल्याला कापड असं कट करून टाकायचं पहा. आणि ही जी खोलवलेली बाजू आहे ती आपल्याला पुढच्या बाजूने जोडायची आहे ब्लाऊजच्या. तर आता फक्त आपलं जे आहे ते योगपट्टीचं मार्किंग राहिले. तर योगपट्टी पहा अशा पद्धतीने ठेवून घ्यायची. तिरकी बाजू त्या बाजूने ठेवली मी, सरळ बाजू या बाजूने, कारण मग उरलेलं जे कापड आहे त्याची आपल्याला आणखी एखादी पाठीची पट्टी वगैरे रेडी करता येईल. जर ते तोंड या बाजूने केलं तर मग तिरकं होईल या बाजूने. या बाजूने 0.75 इंच अंतर आपल्याला वाढवून घ्यायचं आहे योगपट्टीमध्ये, कारण रेडी योगपट्टी जी आहे ती एवढी आहे आपली मापात निघालेली आणि जोडण्यासाठी आपण काहीच वाढवलेलं नाही मापात तिच्यात, म्हणून जेव्हा आपण कट करतो त्यावेळी मापात आपल्याला वाढवून घ्यायचं असतं. असं व्यवस्थित आकारात योगपट्टी इथे कट करून घ्या. ओके, योगपट्टीचं कटिंगसुद्धा अगदी 2 मिनिटात आपल्या इथे रेडी झालेलं आहे. सगळे पार्ट आपले कट करून झालेले आहेत पहा. तर व्हिडिओ तुम्ही आत्तापर्यंत पाहिलात, व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल, मी सांगितलेली पद्धत आवडली असेल किंवा तुम्हाला मी जे शिकवलं आहे ते तुमच्या लक्षात आलं असेल तर, किंवा नसेलही आलं तर तेवढं मला कॉमेंटमध्ये नक्की सांगा. आणि व्हिडिओला लाईक न करता प्लीज जाऊ नका. Like, share and subscribe. Shri Swami Samarth सगळ्यांना.